चला 500 रुपये, 500, 500, 511, 515, 551,
पापडी.
55, 61,
555, 60 रुपये, 661, 600, 601. पापडी एकच काट्यावर 612, 621, 625, 651,
25, 55.
700, 701, 711, 721, 721 रुपये मारे, 721. चला गवार बोला, गवार बोला.
गवार.
400, 400, 450, 500, 511, 21, 51, 551, 55, 560 रुपये, 570, 571, 75, 80, 600, 600 रुपये, 600 रुपये.
बाय, 5 मिनिटांनी फोन कर तुला. 5 मिनिटांनी, 5 मिनिटांनी फोन कर मला परत.
600 रुपये झाली गवार.
चला भेंडी बोला, भेंडी आहे. चला बदला नाही, चांगली आहे. चला 200, 200, 11, 21, 51, 300, 300 रुपये भेंडी आहे.
भेंडी 300 रुपये झाली.
चला 100 रुपये, 100, 100 रुपये दिनेश. चला एवढा बोला की एवढा.
घेवडा.
चला बोला, चला बोला एवढा बोला. 400 रुपये, 400, 451, 455, चांगले आहेत एवढे. 460 रुपये, 470, 480, 480.
चिकले खाली बघ रे. गाठण मारेल खाली बघ, गाठण मारेल खाली बघ.
हे बापल्या लाईट लावायला सांग ना लाईट.
चला बोला, चांगलं आहे. चला बोला, चला 480, 480. चला 480, 485, 90, 500 रुपये, 501, 501, 505, 500,
हा मांडा मांडा 500 एकच राहिले बरं का. जा मांडा जा. 1 2 3
3. चला 510 रुपये, 520, 521, 525.
21 मांडा 21 2 2 मांडा 25 रुपये.
तीन गेलेले, एकच राहिलाय.
किती झाले?
521, 551 मांडले.
51 मांडा. बरे कृष्णा.
चला कारली बोला, कारली आहे. चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 201, 211, 251, 255, 260, 270, 270, 271, 271.
कारलं.
कारली भारी आहे, कारली भारी. 280, 280 म्हणजे 280.
280 रुपये झालं कारलं.
एक
सदर भाव आहे 10 किलोचे, म्हणजे 28 रुपये किलोला भाव भेटला कारल्याला.
चला वांगी बोला, वांगी आहे. वांगी बोला 100 रुपये, 150 सुभाष. चला 150, 200, 251, 251 रुपये, 251 रुपये.
वांगी. 251 रुपये.
चला कारलं बोला 40 रुपये, 40, 50 रुपये.
बादला कारलं.
बाबांना ते तेवढं बारीक पाच काय बाबांना करे डोंगरे बाबा.
चला चवळी बोला बाबा, चवळी आहे.
लांबडी चवळी.
झालंय, फक्त घेऊन जायचं. 300, 300, 300, 350, 400, 400 रुपये, 400 चालली चवळी.
फरशी शेट म्हटलं गेली.
400 रुपये, 400 सुपर रे.
शेट म्हटलं गेली, विचारलं शेटला, विचारून गेलो मी.
400 रुपये मांडे बाबांना.
400 रुपये बाजारभाव भेटला.
शेटला विचारून गेलो मी, शेट म्हटलं की अनसोड झाली.
चला काळी मिरची बोला, काळी मिरची आहे. चला 200, 250, 300, 11, 21, 51, 351ला चालली आहे.
काळी मिरची.
351, 351 रुपये मांडे, 351.
351 रुपये बाजारभाव भेटला.
बोला 100 रुपये, 150 रुपये, 200, 200, 210, 220, 30, 40, 251 रुपये, 251.
कारलं. 251 रुपये.
केपी केपी. चला अद्रक.
आलं सदर भाव हे 10 किलोचे आहेत.
350, 400 मामा, 400 रुपये मामा, 400, 400 रुपये, 400 कोणाला पाहिजे बघा, 400 रुपये. चला हे चांगलं आहे का?
कारलं.
चला 100, 150 रुपये, 150, 160, 170, 80, 90, 200, 200 रुपये, 200 रुपये.
रुपये, 1500 रुपये देऊ का? 1500, 1501 रुपये, 1551 रुपये, 1555 रुपये, 1555 रुपये, 1555 रुपये, 1555 रुपये, 1555 रुपये दोघांमध्ये एक एक दे रे.
वाटाणा. 1555 रुपये बीट झालं. कृष्णा थांबणार आहे यार, प्लीज.
200 रुपये तुमचे एक.
मिरची काळी. ते माय नाव कर बरं का.
251 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 311 रुपये, 351 रुपये. तेवढे एक झाला घेतो इकडं. हे 351 रुपये करे तिकडे.
तोंडली.
200 रुपये, 201 रुपये, 251 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये करा वैभवचा.
301 रुपये बीट झालं.
251 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 411 रुपये, 415 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 460 रुपये, 460 रुपये का 460 रुपये.
चवळी. हलका माल आहे.
हे 50 रुपये का सुनीलचा.
तोंडलं.
500 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 580 रुपये, 600 रुपये, 600 रुपये पाहिजे का?
50 रुपये.
600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. तुम्हाला एक पाहिजे का? एकशे एक कर.
तोंडलं 600 रुपये बीट झालं.
आणि दोन निलेश कर, 611 रुपये कर.
गवार.
400 रुपये, 411 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 460 रुपये, 470 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 511 रुपये, 551 रुपये कर. तेच ती 551 रुपये.